चला मंदा वहिनी या म्हटलं तुम्ही. हा उद्या येता का परवा येता? अ, आम्ही बघू ना आता थोडस हे घरचं आवरावर करते आणि येते ना मग मी. हा, आता मी काही इथले इथे कधी येऊ शकते. नाही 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 कधी कधी काही कोणी येत नसते. आता या म्हणलं कृष्णा घेऊन या दोघे जण. <laughs> राणी तर बरं आता आमच्या संगत येते, तुम्ही दोघं जण या कृष्णा. अरे बा इले फक्त सोडून दे वहिनीले. हा तू चाललाय एकापर्यंत, मग ज्या दिवशी मी म्हणेन जेवेल त्या दिवशी येतो, नाही तू म्हणशील त्याच दिवशी मी जेवण करेल, असं काही नाही. हा
हो ना, येतो ना मी. हो <laughs> वहिनीला म्हटलं वहिनी कशी वाटली मुंबई?
तुझी वहिनी तर बापा लय सुधारली पाहिजे ना, हात गीत बांधून उभी आहे. मुंबईत आली तर मुंबईच्या स्टाईल उभी आहे ना.
<laughs> पाव किसना भाऊ असे आहेत नंदा. हा येड येडपट राहिले की तरी म्हणतात की आमची भाऊजाई भल कशी येडी आहे. हा समजत नाही तिला कुठे कशी वागाव. आता पहा, हात बांधून उभी राहिले साजरी साहेबीन सारखी, तर ते बी जमत नाही तुमच्या बहिणीले. सांगा कसं वागावं आता तुमच्या बहिणी सांगा.
<laughs> नाही बा, मा बहिणी लय गरीब आहेत बा वहिनी, तुम्हीच ते तिरप घेता. हा मग बहिणीनं चांगलं म्हटलं.
हम्म घ्या घ्या बहिणीच्या जिकून भाग घ्या तुम्ही, तुम्ही काही भावजाईच्या इकून भाग घ्या. हा माहित नाही मला एका माळीतले म्हणे हा तुम्ही समजा ना. <laughs> का हो, मी म्हणता आपल्याला नर पाडतात का हे?
नाही व माय बाई, आम्ही जरी एका माळीतले मनी असलो तरी तुम्ही दोघी जणी मेरू हा म्हणलं माळीतला, आणि मेरू शिवाय माळ पूर्ण होत नाही. <laughs> तुम्ही दोघी जणी तेवढ्याच महत्वाचे हाय माय बाई आमच्या माळीत, का रे किसना?
<laughs> मग काय तो बा त्याच्याशिवाय काही पान हालते का आपलं का हो बाई? हा <laughs>
बिन पगारीन फुल अधिकारी आहेत ना बाबू त्या. हा <laughs> त्याच्या पुढे बोलायला पुरत नाही.
काय माय आशा बाई तुम्ही बी पण म्हणता लय साजरं वाटलं होतं घरी येऊन. लय मस्त आहे बाई तुझा घर. हा खरंच लय साजरं ठेवलं माय, सोपं नाही एवढं चकचक चकचक ठेवणं माय बाई. हं, लय मेहनत लागते व मंदा, पण लय मस्त वाटलं होतं घरी.
हा, हो का? या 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 परत.
माय बाई आता <laughs> हो हो बा येऊ ना, काऊन नाही, आपलंच घर आहे, येऊ येऊ.
पण वहिनी का हो अशा तुम्हाला मॉलमध्ये बा एवढं चांगलं चांगलं ते दाखवलं ते नाही घेतलं आणि हे काय कपडे घेतले बा असे घरी घालासारखे?
अय बाई आता पोल खुलते वाटते. मी गेले ह्या साड्या दिल्या मी आणल्या. अरे किसना त्या मालातले कपडे आम्हाला सोबतही नव्हते. एवढे मॉडर्न कपडे घालून आम्ही कुठे वावरात जाऊ का निंद्याले? असे बरे आम्हाला सदा बी मस्त आहेत. काय झालं या साड्याले नरम लच्च आहेत, मस्त साड्या आणल्या मंदानं, लय साजरे आहेत हो बाई. <laughs> हो का? नाही म्हटलं कशा उन्हाळ्याच्या अशाच पाहिजेत ना नरम नरम. अं, त्या त्या जाड्या आणि त्या वरच्या साड्यानं गरमी होते ना, म्हणून अशा आणल्या. अं, मस्त दिसून राहिल्या आपण.
एवढ्या केवढ्याच्या हात होत्या?
अ, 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 त्या त्या अ, किसना केवड्याची असो तिनं दिली ना तिच्या मनापासून ते लय लाख मोलाचं. केवड्याची किंमत विचारत असतात का? हा?
नाही ना हो बाई, विचारून राहिलो केवढ्याच्या आहेत. मग कोणी आलं गेलं तर मला अशा आणायला बरं राहतात ना.
<laughs> किसना लयच हुशार आहे. त्यानं वयसलं मॉलमध्ये बहिणीला नेलं तरी बहिणीनं महागाच्या साड्या घेतल्या नाहीत. पण काय करता, भावानं जरी मॉलमध्ये नेलं आणि महागाच्या साड्या घ्या म्हणलं, कपडे घ्या म्हणलं तरी बहिणीनं घेऊ नये, कारण घरी येऊन भावजाई फुकते. समजाच नाहीत बरं बाई, पण आमच्या भावजाया फुकतात. हा म्हणून का आम्ही भावासंग मॉलमध्ये गेलो, हिंडलो फिरलो, पाहिलं आणि घरी चाललो आलो. भावजाईनं आणल्या तीनशे तीनशे रुपयाच्या साड्या, त्या घातल्या आणि आता चाललो आपल्या घरी. भाऊ बी खुश की बहिणीला मॉलमध्ये फिरायला नेलं आणि भाऊजी बी खुश, मॉल मधून भा नंदाईनं येडपट नंदाईनं काही नाही आणलं, कशा मॅमा घरच्या साड्या दिल्या यायच्या हवाली करून, दोघंही खुश झाली की नाही आमची रसाई चांगली. असंच करा लागते बापू, तर कुठे दोघे जण खुश राहतात. नाही तर भाऊ तर आपलाच असते, त्याला तर वाटते की एक पगार बहिणीला दिला तर चालते, पण भाऊजाईला नाही वाटत ना बरं. काही काही बरं मी समजायला नाही म्हणत, काही काही भावजायला लय साजरे आहेत, आम्ही बी कोणाची ना कोणाची भावजाई हाऊस मले बी माहित आहे हा? <laughs> पण असतेच ते जरसं कुठे ना कुठे वाटते एखाद्या दिवाळीला घ्या वाटते साजरी, एखाद्या दिवाळीला साठी जाऊ दे बाई, आता आमचीच तर तंगी आहे, काय बाई तुम्हाला किती घ्या हा? <laughs> असं केल्यानं काय होते, भाऊ बी खुश राहते, भावाला वाटते आपण बहिणीला एवढं मोठ्या मॉलमध्ये नेलं तर ते झालं म्हणा काय रे कोणते साजरे आहेत रे, याच्यापेक्षा तर आपले इकडचे मस्त राहतात, असं तसं करून भावाला गंडवून घरी घेऊन या. भावजाईच्या हातायारच असतात म्हटलं साड्या शेल मधून घेऊन ठेवेल. हं? तिला माहित नाही का नंदा दिवाळी येतात, उन्हाळ्यात टपकतात, नंदाईसाठी स्पेशल भावजाई शेल मधल्या साड्या घेऊन ठेवतात म्हटलं. काही काही समजेल म्हणून नाही राहिली बरं मी, <laughs> पण काही काही नगिने असतात बरं असे आ? <laughs> पण जाऊ दे, आम्हाले तीनशे रुपयाची काय तीस रुपयाची साडी शोधून आणली भावजाईनं तरी बी ते गोड असते, लय प्यारी असते. माहेरातले साडीची सर सासरच्या दहा हजाराच्या साडी ते येत नाही. मग लय तोऱ्यानं घालून जातो म्हणला मी माहेरातून ह्या साड्या, <laughs> असे ना त्या हलक्या चिलक्या, पण माहेरातल्या मा भावाच्या घरची साडी आहे असं म्हणायला जे जे छाती फुगते की नाही ते नवऱ्यानं केवढ्याची घेऊन दिली साडीत फुगत नाही. <laughs> अ, ताई आवडल्या नाहीत का तुम्हाला साड्या? आवडल्या हो वहिनी, मग किती चांगल्या आहेत, माहिती लयच चांगली आहे बाई. आणि त्या बाईनं ब्लाऊजही लवकर दिले शिवून. <laughs> हो माय बाई, मा तर लय साजरं शिवलं माय बाई अशा फॅश फॅशनचं. <laughs> ताई त्यात कसली फॅशन, काही फॅशनचं नाहीये, साधंच आहे तुमचंही. आणि ती मी नेहमी शिवते ना ताई तिच्या जवळ, तर म्हणून मी तिला सांगितलं होतं, तिनं दिलं मग शिवून. शिल्लक पैसे घेतले असतील का हो तिनं उभार?
आ सतुबाई तू पैशाचा विचार नको करत जाऊ बरं. काही बी दिलं ना तुला लवकर तिनं शिवून, तू घालून चालली ना माघरून, ते महत्वाचं आहे. <laughs> चला बरं, पाहुणे पोचले असते अर्ध्या लोक. तुला म्हटलं ना असे पाहुण्या लोक म्हणू काय म्हणून तुझं वैबा काही बी लावलं आता. मी म्हणलं ना मी मारतो दोन दोन ट्रिपा, काही फरक नसता पडला नाही तर त्या दिवसात आलो असतो आपण एकात कसू कसू लेकरायला काय हो, लेकर दांगडो करतात, कोणती दाटण झाली हो त्या दिवशी काही बी. आता त्यातून आलो आपण अकोल्यापासून मुंबईलो, अन आजच्या आधी पुण्यात जायला का आपल्याला का दाटण होत होती का?
जाऊ दे ना रे, लेकरं कसे करत आता त्या दिवशी दोन ट्रिपा मारणं सोपी गोष्ट असती का? का थोडं पेट्रोल गेलं असतं का तुला? आणि टाइम आज आम्हाला आणतात आणि सकाळी यायला आणतात आणि जमत होतं का तसं? म्हणून आलो, आले आता आम्ही, मी श्रावणी वा- वाढलं नाही त्याच्यात आता. हा जाऊ दे ना, पाहुणे आले अच्छा तिथं कायच आहे, तुला शांततेनं आणि जास्त अं, हे असलं तर मग ठेवी लागते बरं दोन गाडीत. <laughs> ते काय करून राहिली पिंके, चाल ना बाई.
हो पिंकी, हो आली आली, चाल ग राणी चाल.
<laughs> पिंकी ड्रेस आवडला ना, मस्त दिसते.
हो घरी गेले की आबाजी त्याच्या ओढणी घालायला लावतात. <laughs> असा ड्रेस घालून येत देत ते तिले, अतिच तर पायच जायत. <laughs> घरी गेले की म्हणतातच बाई पिंकी होळणी नाही का याच्यावर.
<laughs> बाबाच आहेच ते, <laughs> चांगला दिसून राहिला, पण काय होते लहान आहे अजून. आणि राणी तू का नाही घातला नवीन ड्रेस?
माझ्या जीवावर आला. आता काय गाडीत बसूनच जायचंय ना आत्याकडे, आणि गाडीत बसलो आणि तिथं उतर नाही, जाऊ द्या मी नाही घालत. बॅग मध्ये ठेवले मी सर्व. तुम्ही उद्या येणार आहे ना मम्मी पप्पा?
हो बघू ना आता, उद्या येऊ नाही तर मग परवाला येऊ.
ओके.
काकू तू पण ये जो बरं आपल्या गा- घरी. हा आम्ही गेलो की फोन करू तुले. हा ये जो ना मग राणीच्या शाळे उघडायला नाही तर लय टाइम आहे ना अजून.
हा बघू ना हो.
बाई काही काकू तिकडे जाते राणीच्या मामाच्या घरी. ती तिथे राणीची मावशी येईल आहे ना, तर ते तिकडे जातील.
हा पण पण पप्पा मी मी घरीच राहणार आपल्या गावाला. मामाकडे मी नंतर जाणार, मी जाणार पण गावाला. मम्मी तू ये की नको येऊ?
हम्म. आ, तिथं आबाजी आजी वाट पाहते ना, मामा म्हणत होते ना हे राणीला आण म्हणून. हा छबी गेलेली आहे, सार्थक गेलेला आहे.
हा बरं लय टाइम आहे आता, पण काय नादा लावावं लागते. बरं चला, बरं चला मी गाडी काढतो या हा.
हो रे बाबू चाल चाल बाई मंदा. हा येतो माय. हो या तुली माय लय दगदग झाली माय, चार पाच दिवस झाले. हो ते तर आहेच. मग काय तर वहिनी ना आता रोजचेच पाहुणचार केले आपल्याला, दगदग होणार नाही तर काय तर. हं, येतो वहिनी. हा घ्या तब्येतीची काळजी. काजून बदाम आणजा माय किराण्यात सरले ना सारे. काय व माय आठ पंधरा दिवस झाले शिली होती बाई होती तर काय गमे बाई घरात पाच मिनिटं असं बसायला रिकाम पण नव्हतं. अन गेले तर जसं बाई घरात मला खायला उठून राहिलं जाई वाटत नाही बाई घरात. हे तर बाई पोरीचं न्यारच राहते माय. पोरगी आली की असं वाटते माय काय काय करून काय खाय नाही, लय साजरं वाटते बाई पोरगी आली की कोणी काही बी म्हणू माय. लेक गेली की बाई असं घर सुन सुन होते बाई व. पोरीची जात न्यारीच राहते बाई, काय मया लावते व माय. असं कर आई व आई व आई तू तू बस न व, मी करतो. घरी बी धंदा करते ना ती आली बी तिला बसा नाही वाटत आपल्याला, वाटते की जर शिक्षिले बसणं निजणं, पण नाही तू कोण करतो दाखव मी करतो. वहिनी थांबा, तिच्याही पुढे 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 धंदा करे माई लेक. भलतीच मयाची हाय माई शिली <laughs> लय साजरी. अन पोरगी तर माई इतकी गुणाची हाय व, तुम्हाला काय सांगू, लयच माई नात हुशार आहे ना बाई. खरं ना माई बाई लोच चत्री आहे ना माय, काय नशीन कळत तिले. अहो जरासं कुठे गाणं वाजलं की लागी नाचायला करते जशी काही अहो, हातपाय हलवते. मी तर म्हणतो माय बाई <laughs> कसंच कळते बाई लेकराले उलशिक तर हाय माय. <laughs> काय हो माय ते डोक्यात ते फोड झालते त्यानंच बाई जरसक मन हे झालं. अन दुखतात ना माय ते, त्यानं ते जरशीक लढे नाही तर मस्त राहिली बरं. हं, खुशी तर खरं बाई खुशीच आहे बाई. खुशी आली मालिकेच्या जीवनात खरंच बाई म्हणतात ना खुशी आली तसंच आहे बाई, मालिकेचं जीवनच पलटलं. जशी बाई पोरगी झाली तसं पाहुणाही सुधारला बाई, मस्त राहते आता मा पोरी संग. अ, काय करा आता चालूच राहते जरासं. आता काय घरोघरी मातीच्या चुली ते काय लक्ष द्यायला लागते, चालतेच आहे ते, पण बाकी साजरा आहे बरं. माई शिलीच लय गुणाची आहे ना, माई लेक लयच साजरी समजूतदार आहे. अशी उलशिक तनफन नाही काहीच नाही ना. भाऊजाईच्या पुढे अशी करते सबन धंदा करते माई लेक, असं नाही म्हणत की मी आली माहेरात आणि मी बसतो आणि भाऊजाईनं मा हाती शिंगल बशी आणून द्या चहा प्यायले. अहं पुढेच वहिनी थांबा मी करतो, वहिनी थांबा मी करतो, सबन करते बाई. सुन भाऊजाईच्या पुढचा धंदा वाढते माई पोरगी.
ओ आजी, कोणा संग गप्पा करून राहिली का एकटीच बडबड करून राहिली? मॅट झाली काय?
<laughs> मॅट नाही झाली कोणा सगळं काय मा बहिणी सगळं बोलून राहिली. बस आला का घेऊन तुला तर बापा घरात गमतच नाही, येऊन जाऊन दारात काय किती उन्हाडक्या करून राहिला, उन्हाळा लागला म्हणून उन्हाडक्या करावंच लागतात का लकी?
<laughs>
अ, नाही हो आजी, उन्हाळक्या खायले. अहो उन्हाळ्यात खेळतो मी, कुठेच नाही गेलतो आजी, होतीच होतो.
ये बस काय हिंट, आता काही उघडते रे तुझी शाळा?
अ, आता तर लय टाइम आहे, माझी शाळा उघडते अठ्ठावीस नाही सत्तावीस जूनले, लय टाइम आहे.
बापा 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 बापा, अं, लय महिनाच टाइम आहे मग उभार नाही महिन्याच्या उभार मग.
हो.
मग मामाच्या घरी जात नाहीस का? हा तू आई तर म्हणे बापा मागं तर म्हणे चाललो चाललो, मग आते आली तर मग राहिली ते, मग आता जात ना का?
हा चाललो ना, परवा दिवशी येते ना मा मामा.
असं का, पराच्या दिवशी का? मग तू आई झाली का?
हो आईन मी मा मामा घ्यायला येते ना परवाच्या दिवशी संध्याकाळचा येते.
असं का रे माय बाई मग तर माय आम्हीच हा माय बाई, मग तर काही बाई बोलाच लागत नाही. <laughs> पराच्या दिवशी चालले का रे? अं, जा बापा हो. <laughs> आता गेल्याच्या ना लय झोरूर वाटून राहिलं ना रे. हा या बारीनं राहिली तर लय राहिली ना पंधरा दिवस. हा त्याच्याच्यानं जसं गमून नाही राहिलं, आता तू बी चालला जाशील बापा. हा? <laughs> बुडी एकलीच मग घरी.
हो बिचारी, मले बी खुशी गेली तर गमून नाही राहिलं, खरंच सांगतो. मला आता गेली तर काही नाही वाटून राहिलं, पण खुशीचीच आठवण येऊन राहिली.
<laughs> अरे खुशी खरंच काय साजरी काय गुण करते बाई. <laughs> रोज संध्याकाळी दीट काढू मी तिची, रोज दीट होय पुरेले. हो कोणी बी म्हणते ना काय साजरी पोरगी आहे, काय साजरी पोरगी आहे, काय गुण करते. <laughs> रोज दीट होय पोट्टीले.
आई आजी तिचं टकलं केलं ज्यानं ते लय दिशे चाटी वर चाटी चरणाची वाटी असं म्हटलं की कशी हसे आजी गुदू गुदू. <laughs> तिच्या चाटीला हात लावला की.
<laughs> म्हणा बापा ते फळं झालते ना तिच्या डोक्यात, उन्हाळ्याचे घामबेंड होतात लकी. हा पाय अंग चकचक धुत जाय त्यातून, नाही ते असे झाडेच्या झाडे रकटेच्या रकडे कपडे घालताना त्यानं बी ते घामानं फळं होतात, मग भल कशी ठणक असते परत त्याच्यात लय दुखतात ते. म्हणून तर तुला म्हणतो की आता उन्हाळ्या उन्हाळ्याचं चड्डी बनेन वर राव, काही होत नाही. तू तर बापा गिरा ते चड्डी आणि त्याच्यावर तो एवढा मोठा जीन्स आणि ते बनियन आणि हे शर्ट, त्या शर्टावर जॅकेट हिवाळ्या आहे का? हिवाळ्यात घाला असे लय मोठे कपडे. उन्हाळ्याचं चड्डी बनियन पतले बरमुडे, ते पतले ते बरमुडे ना नाही तो बाप यंदा तर आणली नाहीत वाटते तुले. हा ते टोंगाया लोक त्या पेंडा त्या आणायला लावतो बापाले, त्या घालत जाय, हवा लागते अंगाले, नाही तर घामाचे भलकसे फळं येतात बरं.
आणले नाहीत ना हो मा बाबा ना, बाबा आईनं सांगितलं ना मला बनियनी फाटल्या आजी, म्हणून मी त्या बनियन अंदर घालतो. अन लागे अं, ते बरमुडे तर आणलेच नाही. मागच्या वर्षीचे तर तुला तर माहिती आहे, मागच्या वर्षीच्या उन्हाळ्यातच फाटले होते की नाही ते रस्त्यावरचे आणले होते बाबा तर किती हलके होते ते.
सांग मग त्या माय त्या दिवशी गेली आत्या संग त्या साड्या आणायले, त्या रोजी काऊन नाही आणले तुझे कपडे? तिला माहित नाही का पोराच्या बनेना फाटल्या चड्ड्या आणायला लागतात, ते पॅन्ट आणायला लागतात. अशी करते तुझी माय बी, स्वतःच्या साड्या घेऊन आली आणि तुझे कपडे आणायला काय झालं तर मग कामात काम झालं असतं ना. माहित आहे ना तुझा बाप नेत नाही ना आणत नाही. अ माय बाई आत्या बाई त्या दिवशी साड्या साड्या घ्यात असतं किती अ, झाकट पडली होती, म्हणून माय आवे मग तसंच घरी आलो माय बाई, नाही तर मग त्या रोजीच घेणार होती ना मी, पण हे खुशीच्यानं घेतलं नाही गेलं ना, म्हणते खुशी अं, लढे ना.
एक तर शिलाबाईनं खुशीला घरी ठेवलतो, मग तुमचाच तर फोन आलता माय, खुशी उठली खुशी उठली रडून राहिली, तसंच आम्ही चाललो आलो म्हणून, नाही त्या रोजीच तर घेणार होती मी. हो अ, पाय व माय ध्यान नाही हो माय बाई. हो ते पोरगी उठली होती नाही. अ, नाही ना हो, म्या काय म्हणलं जसं त्या रोजी घेऊन आली असती तर मग आता पोराले पाय बरं एवढं डकटेचे डकटे कपडे घालते, चड्डी पण नसलं तर कसं लेकराच्या अंगाला हवा लागते. आणि लई मोठा झाला का तो ओरजला गरजला जीन्सची पॅन्ट घालू घालू देतो त्याले. हो ना घेतो ना आता. आता परवाच्या दिवशी मा भाऊ येते म्हणलं घ्यायले, फोन आलता त्याचा की म्हणे बाई मी घ्यायला येतो म्हणे, तर परवाच्या दिवशी जाईन म्हणलं मी. मग जाता जाता मा भावालेच घ्यायला लावीन. माय बाई तो भावाले चड्ड्यात बरे ना काय घालला तो पोराले, काय म्हणेन तो हा की लेकराले का चड्डा बरे ना घ्यायला त्याच्या बापाजवळ पैसा नाही का? काही बी नको करू माय, घराचे नाव नको कमाव. हा एवढं सारं करून शेवटी मग पोराच्या नावाले बट्टा. हं, काही कर आणि त्याला आणेल लाव. सांग त्याले मी चालली म्हणा, माझ्या पोराला आणून द्या म्हणा समजे कपडे. आपस त्याचा मामा त्याले ड्रेस घ्यायचा असला तो घेईन, चड्ड्यान बने नाही घ्यायला होता का त्याले? अमाय बाई आता बाई आता तुमचा लेक जाते नाही जात, आ, मा कुठे जाणं होतं ना मला कोण सोबती हाय जायले, मा भावाला घ्यायला लाईन म्हणजे मीच देईन एका परी पैसे आणि जाता जाता घेईन रस्त्यात असं. मग असं म्हण ना तू पैसे देशील म्हणून तू म्हणता मा भावाला घ्यायला लावेन. मी म्हणलं तो भावाला चड्ड्यान बनेण्यापासून घ्यायला लावशील तर काय म्हणेन तो की बाय बाई बहीण तर लय मोठ्या लोकांच्या घरी दिली लेकराले चड्ड्या बनण्यापासून कपडे मला घ्यायला लागतात असं होईन ना. हा तू पैसे देतो त्याले, त्याला म्हणा थांब म्हणा मला घ्यायला लागते असं म्हणजो, मला घ्यायला लागते म्हणा घे- घ्यायच्याच राहिला म्हणायचे चड्ड्यान बनेना काही कपडे एखाद दोन टी शर्ट घेजो त्यातल्या त्यात मिटून जाते असं वाटते बा, टी शर्ट घरी घालायला घेऊन राहिलो म्हणा, थांबजून घेजो तसं जाऊ दे, फाटके कपडे घेऊन नको जाऊ. काय म्हणतीन तो माहेरातले लेकराचे कपडे फाटले लस करता हो तुम्ही दोघे नवरा बायको निरा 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 काय बी हसा करणं. कोणाच्या घरी जा तर पद्धतशीर जा, घरी असे ना कसं फाटकं का तुटकं, पण लोकांच्या घरी गेलं की कसं टाप टीप फाटकं पण नेटकं असलं पाहिजे. तुझी भाऊजाई काय म्हणे तशीच तर भली नका ना लिंबू सोलती. ते नाही आता बाई गेली ते तिच्या बापाच्या घरी. अमाय ते गेली का मग तुम्ही काय चालले माय? मग जाय ना ते, तिनं का घर नेलं का उचलून? मै माय नाही का, मा भाऊ आहे मा बाप आहे, मी जाईन राहीन, तिचं काय राहिलं आणि तिचं काय घेतलं. आज लोक तेच होती का माई रसायन दिवाळी करायला, आणि मला तिचं काय घेणं आलं. मा भाऊ आहे म्हणेन त्याला एका रोजासाठी भाषेला घेऊन ये रे मा भेटीसाठी. ते नाही थांबले तर मग आता मी का बसू काय? पण ते येतही नाही म्हणते आता बाई, ते अं, लेकराच्या शाळा उघडल्या येईन म्हणते. मग आता काय का मी का जायचं राहू देऊ का? माई माय अं, वाट पाहून राहिली, मी जातो बाई माई भाऊ नाही मग काय झालं?
हो आई जाऊ आई आपण आता, हुकू नको तू, त्या मागे बी हुकवलत, आता येऊन राहील तिथं, आता हुकू नको. सगळंच पोट्टे गेले ते मामाच्या घरी, कोणी आत्याच्या घरी गेलो, कोणी मामाच्या घरी गेलो, कोणी मावशीच्या घरी गेलं, पण मीच हाव एकटा.
हो ना चाललो ना आता परवाच्या दिवशी, मामा येऊन राहिला ना. <laughs> तो अपेक्षा तुझ्या मामालाच घाई झाली तुला न्यायची, म्हणून तर फोनवर फोन चालू आहेत. <laughs> जाऊच मग आता एवढा नांदा लावून राहिला तो तर जाऊच आठ पंधरा दिवसासाठी, लय दिस नाही राहू.
हे भावाले फोन लावून राहिली बरं, मी का घरात नसतो का? येणारे आम्हाला घ्यायला गेली माई ननद, आणि आता म्हणते की मा भाऊ नांदा लावून राहिला ये म्हणून. मी तसं नाही म्हणत, कोणाला बी जा वाटते, माय मले जा वाटते अजून बी असं वाटते भाषेनं म्हणा येतं का आते, पण भाषे म्हणतात का बापा आ? ते त्याच्या दुनियेत गुतले, आपल्याला जायला ठिकाण नाही. पण मी तिची गोष्ट सांगतो, तिनंच फोन लावला बरं तिच्या भावाले की येणार रे मला घ्यायले ये. पराच्या दिवशीपासून म्हणजे जेव्हापासून शिली गेली की नाही, शिली जायच्या आंधील्या दिवशीपासूनच महिन्यानं चालली आता ये तू, हा महिन्यानं चालली आता ये तू आम्हाला घ्यायला हा. <laughs> आता म्हणते की मा भावाले घाई झाली. काय बाई काही असते नाही, <laughs> साजरं असते. पण आम्हाला बी आठवतात आमचे दिवस. ते बी जा मा बापा बंडी घेऊन येत जाय, गाळ बंडी, ह अशी एस्टँड गिस्टँड आमच्या नव्हतं माहिती, बंडीत बसलं की चाललं. <laughs> काही काही तर दमनी आणत, दमनी पालती का तुम्ही लोकांना दमनी शकड जे जुने आहेत की नाही मासारखे तेले माहित असेल. माय बाई the- नवरी जात जाय, लग्नाची बिदाई होती की नाही तर नवरी लागे दमनीत बसून जात जाय. त्या काळात दमनीत बसून नवरी आली म्हणजे लय मोठे लोकांचे समजत जात जाय, मोठ्या लोकांच्या नवऱ्या दमनीत बसून येत जाय. मग मा बाप तर कोण्या कोण्या बाबतीत दमनी घेऊन ये म्हटलं मला घ्यायले. <laughs> गेले ते दिवस, आता राहिल्या त्या आठवणी. <laughs> आता कोणी येते बापा दमनी कायच, कोणी आता सायकल घेऊन येत नाही. <laughs> म्हणत नाही तोंडापुरते की ये ना वा त्या दोन दिवस. पण हे येड मन अजून बी झुरते म्हणलं माहेरात जायले. <laughs> समजा हाय मा घरी कायची कमी नाही, पण तो ती ना तो ती जी हाय ते होती काही असूच शकत नाही. अरे वाटीच्या वाटा सरा काय पायत वावर आले, सोन्या चांदीचे कुलप माया भावाच्या दाराले. बहिणाबाई चौधरींनी अशा मस्त कविता लिहिलेल्या आहेत की ज्या आपल्या अंतर्मनाला भिडतात. खरंच ह्या दोन लाईन ऐकल्या की असं वाटते सासरी असे नाही काही निघे ना सोन्याचा धूर, पण माहेरात जे आहे, जो गोडवा आहे, जे प्रेम आहे, जो जिव्हाळा आहे तो सासरी खरंच कोणाला भेटू शकत नाही. किती जण सहमत आहे खरंच कमेंट मध्ये लिहा. अरे हो, त्या कमेंटही बंद होऊन राहिल्या बापा, काय करू मलाच नाही समजून राहिलं. काय एक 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 आपल्या दोस्तीच्या मधात येतेच. आता कमेंट बंद आहे तर मी पोस्ट टाकतो की नाही व्हिडिओ पाहण्यासाठी असं येते, त्याच्या खाली लिहित जा बरं, त्याच्या खाली येतात. तुमच्या कमेंट नाही आल्या की मला समजत नाही ना काय काय तुम्हाला आवडून राहिलं नाही आवडून राहिलं. आ आपलं जेव्हा बोलणं होत नाही की नाही तेव्हा काहीतरी चुकचुकल्यासारखंच वाटते.